महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस प्रथम वर्धापन दिनानिमित्त पुणे येथे उपस्थित मान्यवरांच्या मोठ्या थाटात झाला संपन्न. नमस्कार, मी राम बिडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी पुणे येथे प्रथम वर्धापन दिनानिमित्त निर्भीडपणे काम करणाऱ्या महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसच्या पत्रकारांना सन्मान चिन्ह व उत्कृष्ट पुरस्कार प्रमाणपत्र देऊन सन्मानित करून प्रथम वर्धापन दिन साजरा करण्यात आला. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस हे डिजिटल मीडिया असून ग्रामीण भागातील जनतेचे मूलभूत हक्क व सामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी व समस्या सोडवण्यासाठी शासन दरबारी सामान्य नागरिकांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी या डिजिटल मीडियाने भ्रष्टाचारावर प्रहार करून चांगले कार्य केले आहे. शिक्षण, आरोग्य, भ्रष्टाचार, राजकारण, सरकारी योजना, अपघात घटना व शहरी ग्रामीण भागातील विविध घडामोडी डिजिटल न्यूज पोर्टल चॅनलने प्रसारित केले. समाजामध्ये एक मानवतेचे आदर्श घेण्यासारखे महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस चॅनल हे वेगळीच ओळख महाराष्ट्रभर निर्माण करण्यात यशस्वी झाले आहे. पत्रकार हा देशाच्या स्वातंत्र्याचा चौथा आधारस्तंभ असून हा समाजातील वंचित पीडित घटकांना न्याय मिळवून देण्यात नेहमीच तत्पर असतो. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील प्रामाणिकपणे काम करणाऱ्या महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसच्या पत्रकारांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार देण्यासाठी पुणे येथील हडपसर मधुबन लॉन्स, सोलापूर रोड येथे भव्य दिव्य उत्कृष्ट पत्रकार सोहळा पार पडला असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष साम टी व्ही न्यूज चॅनलचे अँकर व मुख्य निवेदक सुहास घटवाई सर उपस्थित होते. उद्घाटक सई भोरे पाटील मॅडम, अनिल टिळेकर माजी सभापती हवेली, महाराष्ट्र पोलीस न्यूजचे मुख्य संपादिका स्मिता बाबरे, स्वातंत्र्य सैनिक लिंबाजी कांबळे, संपादक सुनील थोरात सर, डॉक्टर गजानन टिंगरे सर, उपसंपादक राजू रोडगे, सचिन वाघमारे, गुलाब शेख, बाळासाहेब शिवशरण सोलापूर जिल्हा प्रतिनिधी, तसंच रणजित दुपारगुडे, संदीप रोमन, तसेच नांदेड जिल्हा रिपोर्टर प्रताप देवरे, कॅमेरामॅन अकोश चिंचलवाड व ससाने सर, पवन हनुमंते, अनेक दिग्गज पत्रकार मंडळी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामॅन निखिल ढावरे सोबत पी एम न्यूजकरिता विक्रम कांबळे, पुणे.